रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज भरपूर दिवसांनी परत एकदा मी ब्लॉगिंग सुरू केलेलं आहे, because त्या दिवशी मी एक ब्लॉग टाकला होता, तो तुम्ही बघितला असेल की आपला गणपती बाप्पा कधी घरी येणार, तो 27 ऑगस्टला घरी येणार आहे. आणि मी त्याचे सगळ्यांना इन्व्हिटेशन कार्ड सुद्धा दिलेलं आहे की सर्वांनी घरी या, म्हणजे युट्यूबला दिलंय, म्हणजे व्हॉट्सअपला तर द्यायचं बाकी आहे. आणि व्हॉट्सअपला द्यायचं काय, तुम्ही लोक परकी नाहीत, सगळे माझ्या घरचेच आहात आणि माझी जी युट्यूबची फॅमिली ती पण घरचीच माझी फॅमिली आहे. तर सर्वांनी नक्की गणपतीला याच. तर आजचा ब्लॉगिंग काढण्याचा माझा हेतू हा आहे की आज घरी मी थांबलोय आणि ऍक्च्युली मी काल आजारी होतो 2 दिवस, कारण की मी सतत 2 कंटिन्युअली ऑर्डर घेतले होते एका क्लासचे, तर त्यांचं प्रमोशन करून द्यायचं होतं. तर त्या प्रमोशन झालं आणि त्याच्यानंतर मी एवढा बेकार आजारी पडलो की माझी मान आहे ना ही अशी पूर्ण वाकडी झालेली. तर मित्रांनी मला कॉल केला की तुम्ही येणार आहेस की नाही कॉलेजला, तर त्यांना पण मी सांगितलं की मी काय आज कॉलेजला येणार नाही भावांनो, कारण मलाच वेळ नाहीये, कारण की मी घरी आलो आणि डायरेक्ट आजारी पडलो 2 दिवस. शुक्रवारी गेलो नाही कॉलेजला, आज सॅटर्डे, आज पण गेलो नाही. तर मम्मी बोलली की घरीच थांब. मग आज काय आम्ही लोकांनी डायरेक्ट बनवायला घेतलेला आहे. मम्मीने काय घेतलं बनवायला, डायरेक्ट पावभाजी बनवायला घेतली, कारण की माझी फेवरेट आहे. मम्मी बोलली की आज तू आजारी पण आहेस तर तुला मी पावभाजी बनवून देते. तर त्यासाठी मी मटेरियल सगळं आणलेलं आहे. जस्ट गेलो सकाळी उठलो 9 वाजता आणि घेऊन आलेलो आहे. तर आता आपण बघूया मम्मी पावभाजी कशी बनवते. फायनली मम्मीने ना पहिले पोहे बनवायला घेतले, कारण की दुपारी पावभाजी बनणार आहे असं मला समजलं, पण ठीक आहे तोपर्यंत आपण कसं पोहे कसे बनतात ते आपण बघूया. आधी मम्मीने कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकले ना मम्मी, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आणि आता इकडे काय काय घेतलेलं आहे बघा, इकडे कांदा कापून घेतलेला आहे, टमाटर कापून घेतलेले आहेत आणि काय मिरची घेतली आणि 2 लिंबू घेतले, कारण लिंबूमध्ये एकदम टेस्ट असते. आणि त्यानंतर मम्मी याच्यामध्ये शेंगदाणे टाकले, because शेंगदाणे टाकले की एकदम ग्रेव्ही करून मस्त लागतं पोहे. आणि इकडे कांदे पण आणलेत मी, कारण की पोह्याला पावभाजीला कांदे सुद्धा लागतात. एवढीसे कांदे काय ना फक्त 50 रुपयाला आहेत, पण भाई फक्त 50 रुपये ही मोठी गोष्ट आहे का, तुम्ही सांगा कमेंटमध्ये मला नक्की. हा मित्रांनो, सगळेजण मला विचारतात की तू कुठे असतोस वगैरे, ऑर्डर्स वगैरे घेतोस आजकाल, म्हणजे प्रत्येक जण मला कमेंट करतो, माझे मित्र परिवार वगैरे भरपूर जण आहेत, रिलेटिव्ह सुद्धा आहेत. तर त्यांना मी एकच सांगेल की हा मी घेतो प्रमोशनचे वगैरे ऑर्डर सुद्धा घेतो, because मी आता 2 क्लासेसचे ऑर्डर सुद्धा घेतल्या होत्या, तर त्यांचं प्रमोशन झालं पण नाही. त्यांच्याकडून मी जी कॅश घ्यायची होती तेवढीच घेतली. जास्त प्राईसमध्ये आपण जास्त प्राईस घेत नाही कोणाकडून, आपण कमी किमतीत करतो, because आपला न्यू बिझनेस ओपन केला आपण. त्यामुळे मग जर कुणाच्या घरी जर नवीन गृहप्रवेश घेतलाय, जर कोणी नवीन घर घेतलंय किंवा त्यांचा सिनेमॅटिक व्हिडिओ काढायचा तर मला नक्की सांगा, किंवा प्री वेडिंग असेल, वेडिंग असेल तर त्याची पण शूट मी करतो. जेव्हा आपल्याकडे कॅमेरा नाही, आपण कॅमेऱ्यापेक्षा बेस्ट क्वालिटी देतो त्यांना. तर कमेंटमध्ये नक्की सांगा जर कुणाला प्री वेडिंगची शूटिंग वगैरे करायची असेल किंवा वेडिंगची शूटिंग करायची असेल. परत अजून काही नवीन कार डिलिव्हरी घेतली तर कारची डिलिव्हरी करायची, तर सिनेमॅटिक व्हिडिओ काढायचा फॅमिलीसोबत, तो सुद्धा मी मित्रांनो काढून देईल. आपला भाऊ आता तुमचा भाऊ काही साधा नाही राहिला, काहीतरी करतोय, तर त्याला सपोर्ट करा. आणि मराठी माणसाला पहिली गोष्ट पुढे ढकला तुम्ही लोक, कारण की मराठी माणूस पुढे गेला तर आपण भरपूर पुढे जाणार आणि मराठी माणूस हा पुढे जायलाच पाहिजे मित्रांनो. मित्रांनो फायनली मम्मी ना इकडे ना पोहे आहेत ना ते भिजत घालायचे असतात ना, ते भिजत घातलेले आहेत. म्हणजे तेच ना मम्मी भिजत घातले आता घालायचे अजून.
नाही घातले, आता घाल.
हा मग ते भिजत घातलेले आता घालेल म्हणजे. आणि इकडे फ्राय करून घेतलेत कांदे आणि काय टमाटर वगैरे सगळं फ्राय करून घेतलेलं आहे. Because आपला किचन छोटा, त्यामुळे जास्त आपल्याला व्हिडिओ काढता येत नाही किचन मधला. त्यामुळे I hope तुम्ही समजून घेशाल आपल्या तुमच्या भावाला. तर ना झालं असं की ना की आपण बोलतो ना की आपण काहीतरी नवीन सुरुवात करायची असते लाईफमध्ये. तर मी आता आहे ना जस्ट म्हणजे कसं आहे, मी लॅपटॉप मधून सगळे व्हिडिओ ना एडिट करतो. ते लॅपटॉपची हालत एवढी बेकार झाली आणि तुम्हाला मी दाखवतो लॅपटॉपला कसा पूर्ण लॅपटॉप एका साईडने तुटलाय पूर्ण. लॅपटॉपच्या आत्तापासून एवढे लागलेत ना, काय बोलायचं. म्हणजे ना त्या दिवशी लॅपटॉप मी घेतला होता जस्ट, आणि हा HPचा लॅपटॉप म्हणजे बहिणीचा लॅपटॉप आहे, पण असे त्याचे लागलेत ना जाम. म्हणजे काय झालं नाही काय माहित नाही की आधीपासूनच त्याचं हे निघालं होतं, पण नंतर म्हणलं भाई जास्तच निघायला लागले, उगाच काहीतरी अजून होईल म्हणून आता काय लॅपटॉप मी वापरतच नाही. मला पोहे खायला चला, मला बघा, मला प्लेट घेऊन पोहे दे.
दादाला पण देते हा.
दे दे दे. बघा किती क्यूट पोरगे, मला आणायला चालले पोहे.
हा, मी तुझ्या हातात देते दादाला.
मला नाही भेटणार पोहे, मला पोहेचे प्लेट दे. अरे वा,
दादाला बोल तू पण खा.
दे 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 इकडे दे, मी खातो. हा, तू पण खा.
तुला चारू मी. हा, हे मी घेते.
गरमागरम पोहे झालेले आहेत मित्रांनो, तुम्ही पण या खायला.
मी पण खाते. कशी झाले?
मी पण पोहे खातोच आहे, तुम्ही पण या. ईशा पण इकडे पोहे खाते, मम्मी पण पोहे खाते.
मस्त. मस्त.
आधी पोहे खाऊन घेऊया आपण.
बोला.
फायनली आमचे पोहे खाऊन झालेले आहेत आणि हे टकलो आयवान इकडे मस्ती करते.
पेढा खाते दाखव.
हे टकलो आयवान, पेढा दाखव, पेढा दाखव, पेढा दाखव मला. तर हा कसला पेढा खाते ते मी तुम्हाला कमेंट मध्ये तुम्ही नक्की विचारा. पेढा कसला खाते सांग, पेढा कसला खाते सांगा.
पेढा दाखव.
आईनी पेढे आणले होते, त्यातला एक पेढा यांनी खायला घेतलाय. ते पेढे बघा बघा बघा, युट्यूबवर बघा, पेढे दाखव त्यांना, दाखव दाखव पेढे दाखव त्यांना. बोल या तुम्ही खायला, तुम्ही या खायला, या खायला, खायला या खायला. आता पोहे खाऊन झाले ना आमचे. आता मम्मी चाय आणते, मग चाय पिणार. इथं डेलीच असतं, येतच राहते घरी पोहे खायला.
रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
बेचा पाडा बोल, बेचा पाडा, बे के बे, ABCD बोल, ABCD, ABCD. ए ए नंतर काय येतं? ए नंतर काय येतं सांग ना. A for apple. खेळण्यात बिझी. ए फॉर काय येतं सांग. ऍपल येतो. B for ball, C for cat, D for dog. Dog कोण आहे? तू. <laughs> तू आहे, तू आहे, तू आहे. साफ कर पटापट. आता हिला वाटाणे साफ करायला बसवलेलं आहे. तर लाईक शेअर सबस्क्राईब करा हिला नक्कीच, कारण की एवढी लहान मुलगी आज कीर्तिमान करते वाटाणे साफ करून. मम्मी सुद्धा इकडे बसलेली आहे आणि गरमागरम चाय सुद्धा मम्मीने इकडे आणलेला आहे. भाई अशी बहीण पाहिजे हा, जी हेल्प करते आपल्याला. आता पण म्हणजे एवढी लहान तर माझी बहीण बहीण आता बोललो ना वाटाणे साफ करायला येणार नाही, नुसते मोबाईल घेऊन बसला. आता गेले एक जॉबला गेले, रात्री येईल. पण आधी आपण वाटाणे साफ करून घेऊया, कारण की वाटाणे साफ करावे लागतील आणि त्यानंतर आपल्याला फ्लॉवर पण कापायचे आणि त्यानंतर आपल्याला नंतर ते शिमला मिरची ते पण कापून ठेवायचे आणि त्यानंतर मग आपल्याला ते फ्राय करायचे. पुढे भरपूर प्रोसेसिंग आहे, ती पण मी तुम्हाला नक्कीच दाखवतो, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यूली बघा. फायनली आम्ही मटेरियल सगळं कापून वगैरे सगळं झालेलं आहे. इकडे फ्लावर आहे आणि काय मम्मी त्याच्यासोबत हे आहे ना शिमला मिरची, इकडे हा सगळ्या मिक्स भाज्या घेतल्या, इकडे बटाटे आहेत आणि इकडे कांदा आहे.
सर्व मिक्स भाजी. हे याच्यामध्ये शिजायला ठेवायचं.
आता मम्मीने हे याच्यामध्ये परतून घ्यायचं, शिजायला ठेवायचं. हा कुकर इकडे लावलेला आहे, गॅस चालू आहे मित्रांनो. तुम्ही लोक गॅस बंद करून करशाल, आम्ही लोक चालू करून करतो गॅस कधी पण, तर त्याची जरा काळजी घ्या. मग आता हे सगळं काय करायचं, त्याच्यात शिजवायचं ना आधी, हे सगळं त्याच्यात शिजवायला टाकलेलं आहे. आपल्या किचन छोटं आहे त्यामुळे आपल्याला एवढे नीट ब्लॉगिंग नाही करता येणार, जरा समजून घ्या तुमच्या भावाला परत एकदा. आणि इकडे कांदे पण आहेत, पाऊस पण एवढा चालू झाला ना मित्रांनो, काय बोलायचं. आता मला एवढा सगळा कचरा भरायचा आहे गाईज. आपली बहीण आज घरी नाहीये, तिला आता फायनली जॉबला गेलेले, तर तीच मलाच कामं सांगते. घरी असते तरी मीच कामं करतो आणि नसते तरी मीच कामं करतो. पाऊस बघा इथे चालू आहे, एक मिनिट दाखवतो. पाऊस पण इकडे चालू झालेला आहे, जोरात पाऊस लागलाय. ह्याला पण आजच पडायचा होता का, बरं झालं मी कॉलेजला नाही गेलो. मित्रांनो आता फायनली ना कुकर आपण टाईट करून घेतलेला आणि कुकर लावलेला त्याच्या शिट्ट्या घेण्यासाठी. किती शिट्ट्या लावायच्या त्याच्याला? एकूण 3, 4-5 शिट्ट्या घ्यायच्या, कारण की ते उकडायला पाहिजे ना मम्मी, भाजी भाजी बनवायला लागेल.
एकूण 4-5 घे. भाजी बनायची ना पावभाजी.
हा त्यामुळे मग आता मम्मीने इकडे कढाईमध्ये कांदे परतून घ्यायचा ठरवलेला आहे आणि इकडे टमाटर पण आहेत खाली या साईडला.
कांदे परतत नाहीये, मी भाजून मसाला बनवते त्याला.
मग त्याचा मसाला बनतो का? अच्छा ठीक आहे, तर त्याचा मसाला बनतो.
कांदा टोमॅटो.
मित्रांनो आपल्याला याच्यातलं माहिती नाही काय की कसं बनवतात, त्यामुळे मम्मीला मी सगळं विचारतोय. काय माहिती आपल्याला नेक्स्ट टाइम आपल्याला बनवावं लागेल. माझ्या आयुष्यात कोणती पोरगी येईल काय माहिती कशी येईल, ती जेवण बनवली की नाही. तसे आहे आता एक म्हणजे आज अ फ्रेंड म्हणून आहे 2-3, पण काय माहिती कोणत्या पोरी येतात. फायनली ना मम्मीला आहेत ना 2 मॅक्सी घेतल्या होत्या नवीन, तर I think हे बघ, ही वाली चांगली वाटते, ही पण छान वाटते, पण बेटर हीच वाटते मला.
कोणती घालू?
ही पण छान आहे, हा ही वाली चांगली दिसते, ही बेटर आहे, हा ही बेटर आहे.
ही ही घालू.
ही वाली आताच मम्मी इथे खाली कोणतो आलेलं ना इथे कोणतरी मॅक्सीवाला घेऊन, तर त्याच्याकडून मम्मीने फायनली बोलली की काहीतरी घेऊया, मॅक्सी तिला घ्यायची होती आणि माझे ऑर्डरचे पैसे पण आले होते. तिला बोललं घे काहीतरी मी पैसे देतो, पण तिने पैसे द्यायला लावले ना मला, तर त्याच्याकडे ऑनलाईन होते आणि माझ्याकडे ऑनलाईन पैसे होते. तर बोललो ठीक आहे तू दे पैसे, मम्मीला बोललो. तर मग तिने 2 मॅक्सी घेतल्या इकडे. आणि आज बाई लय कंटाळा, कारण की डोकं एवढं जाम दुखतं ना, डोकं तर दुखतं ते वरून इकडला जो बॅकअप आहे ना भाई पूर्ण सुजलेला आहे माझा या साईडला. मी त्यासाठी 2 दिवस झाले कॉलेजला पण गेलो नाही, कारण की हे भरपूर दुखत होते. मला काय माहिती काय झालं, 2 दिवस त्या दिवशी शुक्रवार रात्री झोपलं तर डायरेक्ट इकडून मान वन साइड झाले होते सकाळी उठलं तेव्हा. आणि केस पण कापायचे मला, भरपूर दिवस झाले केस काप. मित्रांनो मी रोज ब्लॉगिंग करत असतो, मला भरपूर सबस्क्रायबर माझे बोलतात की तुझी मम्मी कुठे दाखव आम्हाला. तर आज मी मम्मीला फायनली दाखवलेलं आहे. आणि ही माझी मम्मी, भरपूर जण माझ्या कॉलेजच्या मैत्रिणी मित्र वगैरे पण बोलतात तुझी मम्मी तुझ्यावर एकदम सपोर्टिव्ह आहे, तर आहे सपोर्टिव्ह आहेच आहे. आणि ही मम्मी माझी, तर मित्रांनो सपोर्ट करत राहा. आणि मम्मी माझ्यासोबत असते रोज, आम्ही शॉर्ट व्हिडिओ रोज 8 वाजता आपले येतात. तर मम्मी इथे माझी. मम्मी तुझी प्रतिक्रिया सांग की काय काय वाटतं तुला ब्लॉगिंग केलं?
मला खूप छान वाटतं.
ब्लॉगिंग केलं तर खूप छान वाटतं, पण तुझा मी पोरगा म्हणून तुला मी कसा वाटतो की चांगला आहे वाईट आहे असं काय, असं काय वाटतं, काय वाटतं तुला असं म्हणजे चांगला मुलगा आहे?
अरे आठवू नको, रिअल सांग.
वाईट वाटत, वाईट वाटत.
वाईट वाटतं मी. तर मित्रांनो, माझी मम्मी मला आता वाईट बोलते. रोज संध्याकाळी आली की बोलते, चल एक नवीन ब्लॉग काढूया आईस. तर मजा मस्ती चालत राहते आमची. आता पण मम्मी बोलली की सकाळी मी आजारी होतो, तर बोलली चल आज आपण पावभाजी बनवूया. तर पावभाजी ठरवलेलं होतं आम्ही बनवायचं, तर मम्मीने आता फायनली बनवायला घेतलं. आता काय बाकी आपलं?
तर मसाला फ्राय होतो.
मसाला फ्राय करायचा बाकी आहे. तो झाला की मग ते काय करायचं मग नंतर? नंतर आपल्याला पाव, हा, नंतर फोडणी द्यायची आणि भाजी बनवायची.
मग फोडणी द्यायची, भाजी बनवायची.
तर ब्लॉग बघा पूर्ण कंटिन्यू.
मग पावाला ब्रेड लावून तू खाणार.
मी तर खाणार बाबा. मित्रांनो बघा, पावाला ब्रेड लावून मस्त काय मस्का लावून तर खायचाच असतो.
मस्का लावून.
मस्का तर पाहिजेच लाईफ मध्ये, त्याच्यात मजा नाही. आणि मम्मी अमूल बटर विटर सगळं टाक.
अमूल बटर पण टाकू ना पावाला.
आणि मम्मी जर असेल ना तुमच्या लाईफ मध्ये तर तुमची लाईफ सेट आहे मित्रांनो. तर नक्की कमेंट मध्ये सांगा की माझी मम्मी तुम्हाला कशी वाटली, कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, फायनली मम्मीने आता इकडे मसाले वगैरे परतून सगळे घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये फक्त आपल्याला मिक्सर लावायचा आहे आणि मिक्सरला लावल्यानंतर त्याचा मसाला तयार होणार. तो मसाला मग आपल्याला पावभाजीमध्ये टाकायचा आहे. पुढे आपण बघूया की मम्मी कसं कसं एक एक पार्ट बनवते. ते पार्ट मध्ये आपल्याला समजेल की कसं पार्ट वाईज जर आपण गेलो, पार्ट 1, पार्ट 2 पार्ट असं जर आपण शिकलो ना तर आपल्याला बरोबर पावभाजी बनवायला पण शिकेल. आणि मी पण मित्रांनो तुमचा लाडका रोशन पण नक्की शिकणार आहे. एक वेळेस नेक्स्ट टाइम मीच बनवणार पावभाजी. मम्मीला आत्ताच सांगते, मम्मी नेक्स्ट टाइम बघ मी सांगतोय, मी पावभाजी बनवणार.
खत्म,
मित्रांनो सगळ्यांसमोर सांगतोय, युट्यूबची जेवढी पण family मी स्वतः बनवणार आणि तुम्ही लोक खायला या.
bye bye, tata, good bye, गया.
पण बोलायचं नाही काय, हा कशी पण बनवते भाई, मी येणार आणि बनवणार. आणि आपल्या मम्मी सपोर्टिव्ह आहे. आता पण ती जेवण बनवायला चालूच आहे, कारण तिला बनवायचं बनवतं, ती स्वतः आजारी आहे, तरी पण मी तिला बनवायला सांगितलं. तर फायनली मित्रांनो आपली पावभाजी रेडी झालेली आहे आणि मला असं वाटतंय की तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलंय. थांबा थांबा थांबा, मी पण तुम्हाला दाखवते की पावभाजी मम्मीने कशी बनवली. एकदा तुम्हाला खाऊन पण दाखवतो, तुम्ही पण या नक्की घरी खायला. जर आला असता तर नक्की या. आता मी तुम्हाला खाऊन दाखवतो आणि दाखवते की मम्मीने पावभाजी नक्की बनवली तरी कशी. पावभाजी एक नंबर झालेली आहे. इकडे मम्मीने पाव दिलेत, त्याच्यामध्ये चीज वगैरे टाकले, इकडे लिंबू पण दिलाय सोबत आणि याच्यामध्ये चीज पण टाकले, याच्यामध्ये पण चीज टाकलंय आणि याच्यामध्ये बटर्स पण टाकले आणि इकडे पण पाव आहेत, गरमागरम पाव दिलेले आहेत. आता मम्मी आतमध्ये बनवते आणि इकडे आता मला खावं लागेल, because ती बोलली की तू आधी खा, मग नंतर मी खाते. बोलले की नको तू आल्या खाऊ, पण ती बोलली की मला लेट होईल म्हणून आता मला खावं लागेल. तर I hope मित्रांनो तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. जसे की शिशाची मस्ती झाली, परत आम्ही पावभाजी बनवली आणि सकाळची पोहे, मेन म्हणजे पोह्यांचा जो सीन होता, शिशाचे म्हणजे मला ताट घेऊन आली हे की दादा तुला पोहे का, तो सीन एक नंबर होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ गेला पाहिजे. मित्रांनो मी तुम्हाला मगाशी पण बोललो, मराठी माणसाला आपण पुढे नेलं पाहिजे आणि मराठी माणूस हा पुढे जाणारच आहे, पण तुमचा सपोर्ट असला तर मी नक्की पुढे जाईल असं मला वाटतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.